दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईहून परतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधीच नाशिकमध्ये प्रचाराला सुरुवात केल्याने सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्यातच भर म्हणून आता महायुतीने सांगितल्यास निवडणूक लढवणार अशी प्रतिक्रिया कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. दरम्यान कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी अशी प्रतिक्रिया दिल्यानंतर नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये तिढा असल्याचं समोर येत आहे. नाशिकची जागा महायुतीला मिळाल्यास घड्याळ चिन्हावर लढणार असल्याचं भुजबळ म्हणालेत.
तिकिटासाठी माझा आग्रह नव्हता, मला तिकीट द्या, मागणीसुद्धा नव्हती. परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची, त्यावेळेला अचानक माझं नाव त्यांनी पुढे आलं. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार. जागा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली की अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह जे आहे घड्याळ, तीच निशाणी असणार.
एकीकडे शिंदे गटाकडून खासदार हेमंत गोडसे यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधीच प्रचाराला सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे महायुतीने सांगितल्यास लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं भुजबळ म्हणालेत. यामुळे सर्वत्र चर्चा सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.